हॅलो नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आज मी चालली आहे शॉपिंगला आणि ते पण nashikमध्ये, कारण मी रक्षाबंधनसाठी माहेरी आलेली आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की मी भावासोबतच गाडीवर जाते, कारण मग मुलांना घेऊन जाणं इतक्या गर्दीमध्ये शक्य होत नाही. तर यावेळेस मी माझ्या दोन्ही मावशी आणि मम्मी तसेच काका यांच्या सगळ्यांसोबत मी आज शॉपिंगला जात आहे. तर सगळ्या महिला मंडळासोबत शॉपिंगला जाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. नेहमी जेव्हा भुसावळला असते त्यावेळेस मी ऑनलाईनच शॉपिंग करत असते, कारण तिकडे इतक्या व्हरायटी बघायला मिळत नाही. तर रक्षाबंधनाची जी शॉपिंग असते ती तर करावीच लागते. आणि दुसरं म्हणजे आता गणपतीसुद्धा आहेत, तर गावामध्ये प्रचंड गर्दी आहे आणि वेगवेगळ्या ऑफर्स आहे. आणि खरंच सांगू का, आपण लेडीज म्हटलं की आपल्याला सगळ्याच गोष्टींची शॉपिंग करायला आवडत असते. तर कपडेच असं नाही, पण बाकीच्यासुद्धा गोष्टी आम्ही बघत बघत गेलो. आणि स्ट्रीट शॉपिंग मला प्रचंड आवडते, कारण खूप सगळ्या वस्तू बघायला मिळतात आणि एकाच ठिकाणी एकाच गल्लीमध्ये सगळं काही बघायला मिळतं. तर खरंच मला स्ट्रीट शॉपिंग खूप जास्त आवडते. आणि इथे बघा तुम्ही, टॉपचे इतके व्हरायटी होत्या आणि रिजनेबल प्राईजमध्ये. आणि या ठिकाणी जे आहे ते बार्गेनिंग करण्याची मज्जा काहीतरी वेगळी असते आणि किंमत एखादी कमी करून वस्तू घेतली ना की त्याचा आनंदही काहीतरी वेगळा असतो. तर चला आता इथे आपण बाकीच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा बघत निघालेलो आहे. आणि खरं तर मला ड्रेस घ्यायचे होते, कारण आता कसं फिडिंग मदर आहे तर थोडंसं तब्येत कमी जास्त होत असते. तर त्याचमुळे मग आता इतके दिवस काही शॉपिंग अशी केलीच नव्हती. तर आज म्हटलं चला आता चांगले चांगले दोन तीन ड्रेस घेऊनच टाकूया. आणि गावातला हा जो एरिया आहे तिकडे खूप छान छान ड्रेसेस मिळतात आणि व्हरायटीसुद्धा खूप चांगल्या चांगल्या असतात, तसंच प्राईससुद्धा रिजनेबल असतात. तर इथंच असं बघत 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 आम्ही थोडं पुढे गेलो ज कानडे मारुती लेनकडे, आणि तिकडे जे काही एक दोन शॉप आहे तिथे आम्ही मेन शॉपिंग केली. पण त्याआधी हे सगळं बघत बघतच भरपूर वेळ निघून गेला होता, कारण खरंच खूप छान छान ड्रेस असतात. आणि दुसरं म्हणजे माऊसाठी ज्या ज्या क्लचर असतात, क्लिप असतात, तसेच आता विंटर सीझन सुरू होत आहे तर जे सॉक्स असतील, परत अजून ज्या वुलनच्या ज्या कॅप असतात त्या सगळ्या खूप छान छान मिळतात इथे. तर ते सगळंसुद्धा इथे मी शॉपिंग केलं. गुरुनानक शॉपच्या अगदी समोर हे एक शॉप आहे, अगदी छोटंसं होतं. तर इथे आजपर्यंत काही शॉपिंग मी केलेली नाही, कारण मी ड्रेस मटेरियल असेल किंवा मग असे रेडीमेड ड्रेस मग मी अप्सरा किंवा मग असे एखादे जे मोठे शॉप आहे तिथेच घेत असते. तर इथे म्हटलं चला बघून बघून येऊयात, कारण खूप छान छान व्हरायटी होत्या. आणि तिथे गेल्यानंतर अक्षरशः प्राईजसुद्धा खूप रिजनेबल होत्या, अगदी टू थाउजंडच्या आतमध्येच हे सगळे ड्रेस आहेत. आणि इथे ना त्याचं कपडा क्वालिटीसुद्धा खूप छान होती, तसंच वर्कसुद्धा. तर इथे मग मी दोन तीन ड्रेस घेतले.
फक्त प्राईस ज्या आहे त्या इथे फिक्स आहेत, तर इथे काही कमी जास्त करता आलं नाही, पण व्यवस्थित होत्या. ऑनलाईन शॉपिंगपेक्षा तर खूपच छान होत्या. आणि जेव्हा आपण ड्रेस मटेरियल घेतो ना, तर शिवायला टाकल्यानंतर त्याची शिलाई आणि ते खूप जास्त महागात जातो ड्रेस. तर इथे हा रेडी ड्रेस आहे आणि पॅटर्नसुद्धा खूप वेगवेगळे होते, जे शिवून आपल्याला कदाचित मिळणार नाही असे. तर बघा कलरसुद्धा किती सुंदर आहे. तर इथे ड्रेस चॉईस करत असताना मावशी, मम्मी आणि सगळ्यांना हे हा एक ड्रेस आवडला होता, पण तो कलर थोडा डार्क होता म्हणून मी तो घेतला नाही आणि मला थोडे लाईट कलर आवडतात, तर त्याचमुळे मग मी एक ग्रे कलर होता तो एक घेतला आणि एक स्काय ब्ल्यू असा इंग्लिश कलर टाईप शेड होता तो एक कलर घेतला. तर थोडेसे सगळेजण नाराज झाले, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की थोडेसे डार्क कलर मी घ्यावे. तर असो, सोबत दोन तीन लेडीज असल्या की थोडंसं विचार प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. दोन तीन ड्रेस घेतल्यानंतरसुद्धा मन भरत नव्हतं आणि इथे मी प्रत्येक ड्रेस बघतच होती. आता पुन्हा दिवाळीला शॉपिंगला जाईल त्यावेळेस इथे जाईल आणि मग पुन्हा एकदा एक दोन ड्रेस नक्की घेईल मी, कारण सध्या खरंच ड्रेसचं खूप शॉर्टेज आहे माझ्याकडे. कारण इतके दिवस फक्त रेग्युलर यूजचेच शॉपिंग केली होती, फक्त टॉपची, आणि ती पण ऑनलाईन. तर असं जे डायरेक्ट शॉपिंग करतो ना त्याची काहीतरी वेगळी मजा असते आणि समोर आपल्याला सगळ्या गोष्टी बघता येतात, कपडा क्वालिटी असेल, वर्कचं जे काही काम आहे ते सगळं बघता येतं व्यवस्थित. तर हे बऱ्याच दिवसानंतर आली म्हणूनच मग भरपूर शॉपिंग केली मी. तर इथे शॉपिंग केल्यानंतर आम्ही गेलो अप्सरामध्ये. तिथे ड्रेस मटेरियल आणि रेडीमेड ड्रेससुद्धा खूप खूप छान छान मिळतात आणि वेगवेगळ्या व्हरायटी असतात. तसेच जो ड्रेस मटेरियल असतात ते तिथे खूप छान छान मिळतात. तर मम्मीचं असं म्हणणं होतं की तू ड्रेस मटेरियल घे, जेणेकरून तब्येत कमी जास्त झाली तरी आपल्याला ते व्यवस्थित फिटिंग करता येतात किंवा लूजसुद्धा करता येतात. तर म्हणूनच मग आम्ही नंतर तिकडे गेलो आणि तिथे थोडीशी काहीतरी क्लिप मी घेतली होत्या, कारण तिथे शूट अलाउड नव्हतं, म्हणूनच मग जे काही थोडंसं शूट केलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे बघा, इथे पण रेडी ड्रेसेस होते. तर इथे मग मी एक ड्रेस मटेरियल घेतला आणि त्यानंतर मग तिथून थोडंसं मध्ये गेल्यावर हे आहे एक कानडे मारुती लेन जे म्हणतात, तर हे जे मारुतीचं मंदिर आहे जे इथे सुप्रसिद्ध आहे आणि हा एरिया पूर्ण याच नावाने ओळखला जातो. आणि इथे शेजारीच एक गणपतीचं सुद्धा मंदिर आहे. तर प्रसिद्ध आहे, खूपच प्रसिद्ध आहे. अगदी छोटंसं मंदिर आहे पण संपूर्ण नाशिकमध्ये खूप प्रसिद्ध आहे. आणि तिथून मध्ये गेल्यानंतर एक नंदिनी म्हणून शॉप येतं, तिथे खूप सगळ्या कॉस्मॅटिक्स असतील, ज्वेलरी असतील, खूप छान छान तिथे मिळतात आणि अगदी होलसेल प्राईजमध्ये. तर तिथे नंतर आम्ही गेलो पण ते शॉप बंद होतं. मग तिथून बाहेर आल्यानंतर मग आम्ही राख्या वगैरे घेतल्या, कारण मी माझ्या राख्यांची शॉपिंग पहिलेच केली होती, पण मम्मी आणि मावशीला घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मग त्यांनी नंतर तिथे राखी वगैरे घेतली. बघा मंडळी, आता रक्षाबंधन आहे तर आणि आता काही दिवसातच दिवाळी येणार आहे, तर सगळीकडे वेगवेगळ्या ऑफर्स चालू असतात आणि बऱ्याच ठिकाणी सेलसुद्धा असतात. तर मग अशा ठिकाणी आपण जर रेग्युलरची शॉपिंग करणार असाल तर नक्की करायला हवी, कारण आता गणपती बाप्पा येणार आहेत तर गावामध्ये भरपूर छान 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 गोष्टी आलेल्या आहेत. तसेच घराचे जे डेकोरेशनचे सामान असतात ते सुद्धा खूप छान छान आलेले आहेत. तर त्यानंतर मग इथे मी या छोट्या मोठ्या काही गोष्टी घेतल्या, जसं गंठण असेल हे, तर हे मला खूप आवडतं आणि मी अशी रेग्युलर कुठेही गेले तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी मी जमा करतच असते. तसंच बघा, इथे मी एक ठुशी घेतली होती आणि एक आणखीन कलरफुलमधला एक छोटासा नेकलेस होता जो ड्रेसवर वगैरे छान दिसेल असं मला वाटलं, तर तो एक मी घेतला. तसंच इथे रोज गोल्डमधले जे पेंडंट असतात ते सुद्धा खूप छान छान होते आणि प्राईस पण एकदम रिजनेबल होती त्याची. तर बऱ्याच वेळा ते एक सिलेक्टेड शॉप आहे काही मला माहिती असे तर मी तिकडेच घेत असते. तर पण मग मला इथे याची प्राईस पण आणि याची क्वालिटीसुद्धा आवडली, तर मग मी ह्यावेळेस इथेच शॉपिंग केली, कारण आता जाताना त्या रस्त्याने नाही जायचं म्हणूनच मग इथेच घेऊन टाकलं मी. तर इथे तुम्ही बघा पुढे अजून जे मंगळसूत्र असतात ना प्लेनमध्ये, जे आपण प्लेन साडीवर वगैरे वेअर करतो, ते सुद्धा खूप छान छान डिझाईन होत्या. तर रेग्युलरसाठी सोन्याचे वगैरे दागिने काही कोणी वापरत नाही, तर हे अशा प्रकारे रोज गोल्डमधले हे जे पेंडंट आहे ते आपण रेग्युलर यूज करू शकतो. तर खूप छान छान त्याच्या पण खूप सुंदर सुंदर डिझाईन होत्या, पण मग ते काही घेतलं नाही, कारण एक सिंगल शॉर्ट पोत आहे तीच मी रेग्युलर वापरते. आणि मम्मीचं इथंच म्हणणं होतं की तू वापरत नाही, फक्त घेऊन ठेवते, मग राहू दिलं. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या मग मी घेतल्या फक्त. आणि माऊ आणि दादाला घरी ठेवलेलं होतं, तर बराच वेळ झाला माऊ घरी एकटी आहे, एकटी म्हणजे फक्त आबा आणि मामाच सोबत आहे, तर त्यांच्यासोबत ती व्यवस्थित छान राहते, त्याच्यामुळे मग इतकं निवांत अशी शॉपिंग करता आली. तर मंडळी तुम्हीसुद्धा nashikमध्ये राहत असाल तर एकदा गावामध्ये नक्की भेट द्या आणि मस्त छान छान गोष्टी तुम्हीसुद्धा शॉपिंग करा, कारण गणपती बाप्पा येणार आहेत तर खरंच खूप छान छान घराच्या वस्तू असतील, बाप्पाला सजवण्यासाठी गौरी गणपतीचे काही दागिने असतील, तसेच वेगवेगळे ड्रेस आणि खूप सुंदर सुंदर रांगोळी वगैरे आणि लहान मुलांचे, तसेच विंटर सीझन येत आहे तर त्यासुद्धा खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत. तर एकदा तुम्ही नक्की गावामध्ये जाऊन शॉपिंग करा आणि ऑनलाईन शॉपिंगपेक्षा खरंच अशी शॉपिंग करायला मजा येते. आणि त्यात जर सोबतीला आपल्या कोणी महिला मंडळ असतील तर मग विचारूच नका, अगदी एक दिवसही पूर्ण गावामध्ये कसा निघून जातो समजतसुद्धा नाही. ऑनलाईन शॉपिंगमध्ये थोडंसं कम्फर्टेबल वाटतं कसं की मुलांना घेऊन जाण्याचं टेन्शन नसतं, तर म्हणूनच मग पण मग हे सुद्धा एक वेगळीच मजा असते. तर ज्यांना कोणाला शॉपिंगची आवड आहे त्यांनी एकदा नक्की गावामध्ये भेट द्या आणि या एरियामध्ये नक्की भेट द्या. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.